फडणवीस जिरवायचे म्हणजे जिरवायचे, काय व्हायचं ते होऊ द्या, आरपार लढायचं आता.
लोकसभा निवडणुकीत भाजपला मराठवाड्यात भोपळा मिळाला. शिंदेंच्या शिवसेनेनं छत्रपती संभाजीनगरची जागा जिंकल्यानं महायुतीचा मराठवाड्यातील व्हाईट वॉश टळला. गेल्या निवडणुकीत भाजपनं मराठवाड्यात चार जागा जिंकल्या होत्या. यंदा भाजपला एकही जागा मिळाली नाही. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे यांच्यासारख्या दिग्गजांना मतदारांनी झटका दिला. मराठा आंदोलनाचा सर्वाधिक फटका भाजपला बसला. यानंतर आता भाजपनं विधानसभेची तयारी सुरू केली आहे. मराठवाड्यात विधानसभेच्या सेहेचाळीस जागा आहेत. त्यापैकी तीस जागा जिंकण्याचं लक्ष्य महायुतीनं ठेवलंय. दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपनं मराठवाड्यात सोळा जागा जिंकल्या होत्या. त्याखालोखाल शिवसेनेनं बारा जागांवर यश मिळवलं होतं. केंद्रीय मंत्री amit shah आंनी विदर्भ आणि मराठवाड्यातील भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा केली. विधानसभेच्या तीस जागा जिंकण्यासाठी कामाला लागण्याच्या सूचना त्यांनी केल्या. मात्र जरांगे यांनी आमच्या मागण्या पूर्ण न केल्यास भाजपचे एकशे वीस आमदार पाडू असा उघड इशारा दिलाय. हाच मुद्दा शहांसोबतच्या बैठकीत छत्रपती संभाजीनगरमधील भाजप कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. मराठा आंदोलन आणि जरांगे फॅक्टरबद्दल भाजप कार्यकर्त्यांनी चिंता व्यक्त केली. त्यावर शहांनी हा विषय आमच्यावर सोडा असं उत्तर दिलं. गुजरातमध्ये आम्ही अशाच आंदोलनाचा सामना केला होता. तिथे पटेल समाजाचं आंदोलन सुरू होतं. त्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय आमच्यावर सोडा, तुम्ही बूथवरील मतदान वाढवण्यावर लक्ष द्या, अशा सूचना शहांनी दिल्या. जातीपातीवर निवडणूक गेल्याचा फटका भाजपला लोकसभेत बसला. त्यामुळे लोकसभेला त्याच्या पलीकडे जाऊन धार्मिक मुद्द्यावर निवडणूक नेऊन मतविभाजन करण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याची माहिती सूत्रांनी दिली. हिंदुत्वाची लाईन मोठी केल्यास जातीपातीची रेष त्यापुढे आखूड ठरेल असं amit shah यांना वाटतं. या निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा फटका भाजपला बसेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.